श्री गुरुचरित्र अध्याय दहावा वल्लभेश ब्राह्मणास जीवदान श्री गणेशाय नम नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला महाराज श्रीपाद यती रूपाने कुरपुरातच राहिले असे आपण सांगितले मग त्यांचे अर्थात दत्तात्रेयांचे पुढील अवतार कसे झाले सिद्ध म्हणाला श्री गुरूंचा महिमा अतर्क्य आहे त्यांच्या लीलेचा कोणालाही थांग लागत नाही ते कार्यासाठी अनंत रूपे धारण करू शकतात भगवान विष्णू क्षीरसागरात वास करतात पण भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी भूतलावर अनेक अवतार घेतले हे तुलाही माहीत आहे सृष्टीचक्र अव्याहत चालण्यासाठी एकमेव अद्वितीय असे ते परब्रह्म त्रिरूप झाले हे सर्वसामान्य आहे हे सामर्थ्य सर्वसामान्यांना आकलन होत नाही म्हणून श्रीपाद यती कुरवपुरात अव्यक्त होऊन राहिले तरी त्यांनी कालपरत्वे योगबलाने विविध अवतार घेतले हे समजून घे गुरुभक्ती कधीही व्यर्थ ठरत नाही जो अत्यंत आपुलकेने श्रीगुरूंची सेवा भक्ती करतो त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवतो त्या भक्ताला ते, भक्ता ते अहोरात्र जपतात त्याची काळजी घेतात याविषयीची एक कथा सांगतो म्हणजे श्रीगुरूंची वत्सलता ते कार्यासाठी कसे प्रकट होतात याची खात्री पटेल वल्लभेश नावाचा एक कश्यप गोत्री ब्राह्मण होता तो सुशील व सदाचारी होता व्यापार धंदा करायचा तो श्रीपादांची भक्ती करायचा त्यांच्या दर्शनासाठी प्रत्येक वर्षी पूर्वपरस यायचा एकदा तो व्यापारासाठी निघाला त्या या खेपेस चांगला नफा झाला तर गुरुस्थानी एक हजार ब्राह्मणांना भोजन द्यायचे असा त्याने मनोमन संकल्प केला होता मार्गामध्ये तो श्रीपादांचेच ध्यान करीत होता श्रीगुरूंच्या कृपेने त्याच्या मालाची गावोगावी उत्तम विक्री झाली त्याला अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळाला ती ती द्रव्य राशी घेऊन तो कुरवपुरास निघाला काही चोरांनी त्याला लुटण्याचे ठरविले आम्ही श्रीपादांच्या दर्शनासाठी कुरवपुरास जात आहोत असे सांगून ते हे त्याच्याबरोबर चालू लागले रात्रीच्या सुमारास निर्जन स्थान पाहून त्यांनी त्या ते ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे सर्व द्रव्य घेतले त्याच क्षणी श्री गुरु श्रीपाद धिप्पाड देह धारण करून त्यांच्या सन्मुख प्रकट झाले रुद्राक्षधारी भस्मधारी जटाधारी आणि तीक्ष्ण त्रिशूळधारी अशा त्या साधूचे डोळे संतापाने आग ओकत होते ते भयंकर उग्र रूप पाहून तस्कर भयभीत झाले श्रीगुरूंनी आपल्या त्रिशूळाने त्यांना क्षणार्धात ठार केले एक तस्कर गयावया करीत त्यांच्या चरणी लोटला तो म्हणाला मला मारू नका मी निरापराधी आहे या ब्राह्मणाला मी मारले नाही माझे साथीदार नव्हती मी याला वाचवू शकलो नाही मला क्षमा करा सर्व साक्षी श्री गुरुंनी त्याचे अंतकरण जाणले त्याला क्षमा केली त्याच्या हाती थोडी विभूती देऊन ही विभूती या ब्राह्मणावर टाक तस्कराने ब्राह्मणाची मान धडाला लावली आणि ती विभूती तेथे प्रोक्षण केली तर काय आश्चर्य तो गुरुभक्त ब्राह्मण तत्काळ उठून बसला श्रीपाद यती एकदम झाले जिवंत झालेला ब्राह्मण त्या तस्कराला विचारू लागला तुम्हाला का धरले आहेस या सर्वांना कोणी मारले तस्कराने त्याला आधी घडलेली सर्व हकीकत सांगितली तो म्हणाला शंकरासारखा दिसणारा एक तेजस्वी येथे ते आला होता या तस्करांनी तुला ठार करून तुझे धन चोरले म्हणून त्याने यांना मारले तुला जिवंत केले तो येथेच उभा होता आता कुठे गेला काही कळलेच नाही तुझी भक्ती थोर म्हणूनच तो तुझ्या रक्षणासाठी धावला ते ऐकताच ब्राह्मणाला मोठे आश्चर्य वाटले चल हे ब्रीद हे काम केले आहे या श्रद्धेने त्याचे डोळे भरून आले आपले धन घेऊन तो कुरवपुरास गेला गुरु पादुकांची भावभक्तीने पूजा केली चार सहस्त्र ब्राह्मणांना भोजन दिले असे आहे कुरोपूर क्षेत्राचे महात्म्य श्री गुरु श्रीपाद अदृश्य रूपाने तेथे निरंतर वास करतात हे तू नीट मनात धर भक्तांना त्यांच्या अस्तित्वाची आजही अनुभूती येते श्रीपाद भक्तोद्धारासाठी लोकात प्रकट होतात पुढे त्यांनी नृसिंह सरस्वती म्हणून अवतार घेऊन विलक्षण चरित्र दाखविले नामधारक मनाला सिद्धनाथ महाराज सिद्धगुरूंचे लीला कर्तृत्व अचंबित करणारे आहे आता मला नृसिंह सरस्वती स्वामींचे चरित्र ऐकण्याची कृपा करा तर यापुढे आपण गुरुचरित्रातील सर्व अध्याय मराठीतून ऐकणार आहोत तर हे अध्याय मराठीतून ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ